ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वर्षात तब्बल शंभर वर्षानंतर शनी संक्रमण आणि सूर्यग्रहणाचा संयोग जुळून आल्यानं तीन राशींचा Golden Time सुरू होणार असल्याचं सांगितलं जात आहे. कोणत्या आहेत त्या तीन राशी, यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का, याबद्दलच चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. दोन हजार पंचवीसमध्ये अनेक दुर्मिळ आणि शुभ योगायोग घडणार असल्याचं सांगितलं जात आहे, ज्याचा परिणाम मानवी जीवनावर होणार असल्याचंही सांगितलं जात आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये शनी कुंभ राशीतून मीन राशीत जाईल. या दिवशीच आंशिक सूर्यग्रहण होत आहे. म्हणजे शनीचं गोचर आणि सूर्यग्रहण एकाच दिवशी होत आहे. त्यामुळे एक अत्यंत दुर्मिळ योगायोग घडत असल्याचं सांगितलं जात आहे. हा योगायोग तयार झाल्यानं काही राशींसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात. त्याचबरोबर या राशींना अचानक आर्थिक लाभ आणि सौभाग्य मिळण्याची शक्यताही आहे. यात पहिली भाग्यवान राशी आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना शनीचं गोचर आणि सूर्यग्रहण फायदेशीर ठरू शकतं. या काळात व्यापाऱ्यांना चांगला नफा मिळू शकतो, त्याचबरोबर अडकलेले पैसेही मिळू शकतात. शिवाय यावेळी आपली आर्थिक स्थितीही सुधारू शकते. मिथुन राशीच्या व्यक्तींना या काळात परदेशातही प्रवास करण्याची संधी मिळू शकेल. तसेच नोकरीमध्ये यशाची संधीही मिळू शकते. पदोन्नती मिळाल्यास कार्यक्षेत्रात मानसन्मानही मिळेल, उत्पन्नही दुप्पट होऊ शकतं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगले गुण मिळू शकतात. त्यामुळे बेरोजगारांना नोकऱ्याही मिळू शकतात. त्यानंतरची दुसरी राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी शनीचं संक्रमण आणि सूर्यग्रहण याचा संयोग शुभ ठरू शकतो. या काळात तुम्ही कोणतेही नवीन काम सुरू करू शकता. त्याचबरोबर कार्यक्षेत्रात मानसन्मानही वाढेल. व्यवसायात विस्ताराच्या नवीन संधी मिळतील. यावेळी आपलं आरोग्य चांगलं राहील. धनुराशीच्या लोकांना आपल्या पालकांचंही सहकार्य मिळेल. या गुंतवणुकीतून चांगला नफाही मिळू शकतो. शिवाय व्यापारी नवीन व्यापारात भागीदार देखील शोधू शकतात. त्याचबरोबर धनुराशीच्या व्यक्ती त्यांच्या नियोजित योजनेत यशस्वी होणार असल्याचं सांगितलं जात आहे. पैशाची बचत करण्यात धनुराशीच्या व्यक्ती या काळात यशस्वी ठरू शकतात. त्यानंतरची रास आहे मकर रास. शनी आणि सूर्यग्रहणाचा संयोग मकर राशीसाठी फायदेशीर ठरू शकतो. या काळात मकर राशीच्या लोकांना जुन्या गुंतवणुकीचा फायदा मिळू शकतो. मकर राशीच्या व्यक्तींना वडिलोपार्जित संपत्तीही मिळू शकते. तर दुसरीकडे कर्मचारी वर्ग या काळात नवीन गोष्टी शिकतील आणि त्यांच्या कृतीनं अधिकाऱ्यांचा विश्वासही जिंकण्यास यशस्वी होतील. शिवाय या काळामध्ये नोकरीपेक्षा लोकांचं प्रमोशनही होऊ शकतं. त्याचवेळी मकर राशीच्या व्यक्तींच्या उत्पन्नात देखील दुप्पट वाढ होण्याची शक्यता आहे. व्यवसायात विस्ताराच्या नवीन संधीही मिळतील. परदेश व्यापारात फायदा होईल. नवीन करार होण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे.
तर मंडळी, तब्बल शंभर वर्षानंतर निर्माण होणार आहे शनी गोचर आणि सूर्यग्रहणाचा हा संयोग. त्यामुळे या राशींच्या लोकांचा सुवर्ण काळ सुरू होणार आहे. करिअर आणि व्यवसायात यशही मिळणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मार्च दोन हजार पंचवीसमध्ये शनी कुंभ राशीतून मीन राशीत जाईल आणि या दिवशीच आंशिक सूर्यग्रहण होत आहे. म्हणजेच शनीचं गोचर आणि सूर्यग्रहण हे एकाच दिवशी होत असल्याचं सांगितलं जात आहे. तर शनीचं संक्रमण आणि सूर्यग्रहण यामुळे तयार होणाऱ्या दुर्मिळ योगाचा फायदा या राशींना होणार असल्याचं सांगितलं जात आहे. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? नसेल तर तुमच्या राशीसाठी हा योग फलदायी ठरू शकतो का? अचानक लाभ आणि चांगल्या दिवसाची सुरुवात होण्यासाठी हा काळ कसा उपयोगी ठरेल, यासाठी आपली रास कोणती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तब्बल शंभर वर्षानंतर शनी गोचर आणि सूर्यग्रहणाचा असा अद्भुत योग तयार झाल्यामुळे या तीन भाग्यवान राशींना ग्रहांची साथ लाभणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या तीन राशींचा Golden Time सुरू होणार असल्याचंही सांगितलं जात आहे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.